नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2024ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक 856 क्विंटल, कमीत कमी दर 8400, जास्तीत जास्त दर 8900 आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये प्रति क्विंटल. उदगीर बाजार समिती जात लोकल, आवक 2600 क्विंटल, कमीत कमी दर 8200, जास्तीत जास्त दर 9025 आणि सर्वसाधारण दर 8612 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात पांढरा, आवक 364 क्विंटल, कमीत कमी दर 8101, जास्तीत जास्त दर 8411 आणि सर्वसाधारण दर 8256 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल, आवक 279 क्विंटल, कमीत कमी दर 8101, जास्तीत जास्त दर 8381 आणि सर्वसाधारण दर 8241 रुपये प्रति क्विंटल. परतूर बाजार समिती जात लाल, आवक 54 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 8300 आणि सर्वसाधारण दर 8100 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे. अहमदनगर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 7300, जास्तीत जास्त दर 8300 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7300, जास्तीत जास्त दर 8315 आणि सर्वसाधारण दर 7850 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7105, जास्तीत जास्त दर 7900 आणि सर्वसाधारण दर 7665 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 8551 आणि सर्वसाधारण दर 8090 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 8391 आणि सर्वसाधारण दर 7700 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7351 आणि सर्वसाधारण दर 7075 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 9000 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 6505, जास्तीत जास्त दर 8900 आणि सर्वसाधारण दर 8400 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7950 आणि सर्वसाधारण दर 7225 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, कमीत कमी दर 4401, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 7950 रुपये प्रति क्विंटल.
बीड बाजार समिती जात पांढरा कमीत कमी दर 3901, जास्तीत जास्त दर 8401 आणि सर्वसाधारण दर 7952 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 3 जानेवारी 2024ला एकूण आवक होती 14,653 क्विंटल आणि आज दिनांक 4 जानेवारी 2024ला एकूण आवक आहे 15,942 क्विंटल, म्हणजे एकूण 1289 क्विंटलने आवक आपल्याला कालच्यापेक्षा जास्त आलेली इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 3 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8800 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 4 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8612 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 188 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कालच्यापेक्षा कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.